शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावंत आमदार राजन साळवी यांच्यावर अत्यंत राजकीय सूडबुद्धीतून आज एसीबीने जी रेड केलेली आहे आणि त्यांना कुठेतरी एका षडयंत्रामध्ये अडकवण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे त्याचा मी तीव्र धिक्कार करतो. केवळ आणि केवळ मिंधे गटामध्ये सहभागी झाले नाही म्हणून अशा पद्धतीने निष्ठावंत असलेल्या शिवसेनेच्या आमदार राजन साळवींना त्रास देण्याचं जे कपट कारस्थान रचलं झालं रचलं जात आहे हे अत्यंत निंदनीय आहे आणि मला अभिमान आहे आमदार राजन साळवी यांचा. किती त्रास द्या पण मी उद्धव साहेबांची साथ सोडणार नाही हे ठणकावून सांगणारे राजन साळवी यांच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. परंतु त्याचबरोबर मी एसीपी एसीबी आणि भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना इशारा देऊ इच्छितो, अशा पद्धतीने निष्ठावंतांचं खच्चीकरण करण्याचं जर तुम्ही काम करत असाल तर राजन साळवी सारख्या लाखो निष्ठावंतांच्या या प्रयत्नातूनच उद्याची शिवसेना उभी राहणार आहे. म्हणून तुम्ही त्रास देताना पुन्हा एकदा विचार करा, कोणत्या परिस्थितीमध्ये किती त्रास द्या, या तुमच्या दमनशाहीला राजन साळवी भीक घालणार नाहीत.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.